सर्व गर्दी करू नका, दोन मिनिटं फक्त.
थोडी गर्दी कमी करा तिकडची, थोडी गर्दी कमी करा.
अरे थोडं हे बाकीचे मागे व्हा ना, मागे व्हा ना, त्यांना बोलू द्या ना.
कलकल करू नका, बोलू द्या.
काल माझ्यासोबत तुमच्याशी बोलत होतो.
आजही मी काही माहिती नाही, पूर्ण माहिती अजून द्या.
नाही
आता
हा रिस्क
सगळ्यांनी घेतलं पाहिजे.
काय काय होतं माहिती आहे का आता की सात वर्षाचा काळ गेला, अठरामध्ये ते अतिक्रमण निघालं आणि आपण म्हणतोय का चार पाच हजार घरं तिथे यांनी अतिक्रमणाच्या नावाखाली तोडली. आता इतक्या घरांमध्ये जवळपास पंधरा वीस हजार लोक बेघर झाले, सगळे रस्त्यावर आले. आणि त्यावेळेस काय झालं, ज्याला
मला मला ते फक्त एक स्पष्ट करा अजून, ज्यांच्या घरावर त्यांच्याकडे झाले नाही, त्यांच्याकडे जागा नाही, अशी नावं काढणार त्रास काय होतो तुम्हाला?
हम्म हम्म
म्हणजे अशी सगळी काहीतरी यादी दिली, परत स्क्रुटिनीमध्ये जर ते कोणाच्या नावावर काही सापडलं परत तपास.
हम्म हम्म नाही, तो तो पण भाग नाही. आपण म्हणतोय की आकडेवारी आपण नंतर कन्फर्म करू की नेमके घर किती तुटले, पण पुनर्वसन जर करायचंच आहे आपल्याला तर या
जोपर्यंत आकडा समजत नाही पुनर्वसन कसं करेल?
काय झालं, सात वर्षामध्ये नगरपालिकेनं काहीच प्रक्रिया केली म्हणजे दहा टक्के सुद्धा पुनर्वसनाची प्रक्रिया त्यांनी केलेली नाही.
जनता काही दोष नाही, त्यांचे सगळे पत्रव्यवहार सगळं केलेलं आहे.
शिवसाहेब आले का? या.
जे नावं येत आहेत ना, आधी पाच हजार नावं येत आहे, मग ते छाटली छाटली परत पस्तीसशे झाले, परत कमी झाले पंधराशे झाले.
हो
म्हणजे खरं जी मला जे माहिती मिळते फक्त सत्तर लोकांची ज्यांना बिचारांना खरोखर
नाही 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 तशी परिस्थितीच नाही. आता आता ऐका ना, आपण आता यशवंतनगरला हल्ली त्या जागेवर जी घरं आहेत आहेत तिथे लोक पत्राची झोपडे टाकून तिथे आता सध्या वास्तव्य करतायत. अशी तिथे जवळपास शंभर घरं आहे आता तिथे. बाकीची जी लोक आहे नाही नाही जागा नाही, बाकीची जी लोक आहे यांच्या वार्डामध्ये हुडकोच्या घरांमध्ये तिथे ते रहिवास करतायत.
त्यांच्याकडे नाही कुठे जागेवर काही नाही. त्यांचे नाव
बाकीचे काही लोक जे आहेत, बाकीच्या काही लोकांनी काय केलं, ज्या जागेवर अतिक्रमण झालं होतं तिथे कालांतरानं तिथेच परत झोपड्या छोट्या छोट्या झोपड्या जसं ऍडजस्ट झाल्या तसं केल्या. काही लोक भाड्याच्या घरांमध्ये राहत आहे आजही, पण अत्यंत बिकट अवस्था आहे. त्यात जे हे सगळे जे लोक इथे आपण विस्थापित झाले हे सगळे लोक, तर हे सगळे मागासवर्गीय घटकातून येत आहेत याची तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही सुद्धा त्याच मागासवर्गीय घटकातून आहात. तुम्ही एक पालक या नात्यानं हे सगळे लोक जे रस्त्यावर आहे यांचं पुनर्वसन झालं पाहिजे ही आमची प्रामाणिक आणि प्रांजळ मागणी आहे. आणि ती आजच्या तारखेला आम्ही जो काही अभ्यास केला आणि या सगळ्या बाबतीत आम्ही जे काही चौकशी केली ते तुम्हीच करू शकता, ते तुमच्याच अखत्यारीत आहे. ऐका ना, इथे सीओ पण आले, ऐका ना, सीओ सीओ आहेत,
मीच करत होतो, मला मला शिव्या बसत होत्या.
I I I I
CO आहेत का? सीओ साहेब इकडे या.
शिव्या खातोय तर
काय होतं हे बा, पालक म्हणून आम्ही तुमच्याकडे हा आग्रह त्यांचंच आहे आणि
ताई मुळे ताई ताई जाऊ द्या यांना. ताई सीओ ताई सीओ साहेबांना जाऊ द्या.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. आता एक मिनिट, सीओ साहेबांना येऊ द्या.
आहे आहे इथे. डीपीडीचं पत्र घ्या.
मी असं काही
आता अ, आमची अ, व- म्हणजे दोन ओळीमध्ये आमची मागणी ऐकून घ्या की आमचं म्हणणं आहे की जितके लोक विस्थापित झाले त्या सर्वांचं तात्काळ पुनर्वसन झालं पाहिजे आणि पुनर्वसन जिथे आता सध्याला ही सगळी घरं झोपडे करून राहत आहेत.